नमस्कार मंडळी, तर आज आपण ना वांग्याचा एक आगळा वेगळा पदार्थ बनवतोय. आगळा वेगळा जरी असला ना तरी चवीला एकदम जबरदस्त आहे बरं का. हा पदार्थ तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. एकदा बनवलं की नेहमीच बनवाल हे मात्र नक्की. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची 4 वांगी घेतलेली आहेत, हे बघा, आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा देखील घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण हे वांग आणि बटाटा चिरून घेऊया. तर सर्वात अगोदर ना आपण बटाट्यावरची साल काढून घेऊया. बटाट्यावरची साल काढून झाली की हा बटाटा आपल्याला चिरून ना मिठाच्या पाण्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे हा काळा पडणार नाही. बटाटा आपला चिरून झाल्यानंतर वांग देखील आपल्याला चिरून पाण्यामध्येच घालायचं आहे, म्हणजे वांग देखील आपलं काळं पडणार नाही. हा देठ आपल्याला आधी काढून घ्यायचा आहे. तर इथं आपल्या वांग्या आणि बटाट्याच्या फोडी करून झाल्यानंतर ह्या फोडी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना या फोडी घालतीये, पाणी सगळं आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला एक छोटं अर्ध ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही वांगी आणि बटाटा छान असा मऊसूद शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपला वांग आणि बटाटा छान असा शिजतोय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर 10 ते 12 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं घालायचंय, पाव चमचा जिरे, त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर याला झाकण लावून याचं बारीक असं वाटण करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया.
5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय वांगा आणि बटाटा छान असं मऊसूद शिजलेले आहेत, हे बघा. आणि यामधलं सगळं पाणी देखील आटलेलं आहे. आपण आता हे परातीमध्ये काढून घेऊया. तर इथे आपले वांगे आणि बटाट्याच्या फोडी परातीमध्ये काढून झाल्यानंतर गरम असताना चमच्याच्या साहाय्याने याला चांगलं मॅश करून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने याला मॅश करून घेऊया. तर वांग आणि बटाटा चांगलं मॅश करून झालं की यामध्ये ना आपण तयार केलेलं वाटण घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा तीळ घालूया, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा धनेपूड. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मौसूद कणिक मळून झालेली आहे. हे बघा, इतकी मौसूद मी मळून घेतलेली आहे. आता यावरती ना आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि याला पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथं आपली ही मौसूद कणिक मळून झाली की यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घेऊया आणि चपातीप्रमाणे पातळ लाटून घेऊया. त्या अगोदर हा गोळा आपल्याला सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर पोलपाटा उठून याला लाटून घेऊया.
तर इथे आपला हा गोळा चपातीप्रमाणे लाटून झालेला आहे. हे बघा, आपण आता याला भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर इकडे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हा पराठा घालायचा आहे. आता हा पराठा आपल्याला अल्टी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या पराठ्याची एक बाजू चांगली भाजून झाली की आपण ही पलटी करून घेऊया. त्यानंतर यावरती ना मी थोडंसं तूप लावून घेतेय. पुन्हा आपण याला पलटी करून घेऊया. आता या बाजूने देखील आपल्याला तूप लावून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता अल्टी पलटी करून दोन्ही बाजूने छान असा पराठा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेऊया.
तर मंडळी, एक रेसिपी बनवण्यासाठी ना खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती असेल, रेसिपीला एक लाईक व जेवढी इतरांना शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा.
तर इथे आपले खमंग तितकेच खुसखुशीत वांगे आणि बटाट्याचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा असेच खाल्ले ना तरी सुद्धा खूप छान लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.